नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत असालच ना? कारण मजेत असलेली मंडळीच जग जिंकतात. आणि मजेत नसाल तर काही काळजी करू नका, शेवटी सगळे काही ठीक होतेच. तर मी आहे एक मराठी मुलगी, तुमच्यासाठी एक यूट्यूब चॅनल घेऊन आले आहे. या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष सहर्ष असे स्वागत. या यूट्यूब चॅनलचा उपयोग गावा शहरातील मुलामुलींना तर होणारच आहे, पण त्यांच्या पालकांना देखील होणार आहे. जास्त सस्पेन्स काही मी ठेवत नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही साईडला मोबाईल ठेवून ऐकले आणि तुमचे काम केले तरी चालणार आहे. जिथे गरजेचे असेल तिथे तुम्ही स्क्रीन पाहू शकता, व्हिडिओ सेव्ह करू शकता. चला तर मग मी या प्लॅटफॉर्मचा तुम्हाला योग्य कसं उपयोग होता येईल हे पाहणार आहे. या प्लॅटफॉर्ममार्फत शिक्षण, नोकरी आणि आत्मविश्वास म्हणजेच एज्युकेशन, जॉब आणि मोटिवेशन अशा बऱ्याच टॉपिकवरती बोलणार आहे. मी तुम्हाला माहिती देणार आहे, प्रोसेस सांगणार आहे, मला माहिती असणारे मार्केट ऑप्शन्स सांगणार आहे. चला तर मग शिक्षण, शिक्षणावरती काय बोलायचं? दहावी झाल्यानंतर कोणता ग्रुप घ्यायचा, म्हणजे आर्ट्स, सॉ कॉमर्स, सायन्स यापैकी काय घ्यायचं आणि त्यानंतर वेगवेगळ्या कुठल्या संधी असतात. जनरली ना असं म्हटलं जातं की सायन्सच भारी असते, पण खरं तर असं नसतं. आर्ट्स आणि कॉमर्स तितकेच भारी असते. खरं तर ना आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स तिन्ही फील्ड्स तितकेच महत्त्वाचे असतात. शेवटी तुम्हाला ना संधीचे सोने करता आले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचे की इंजिनियर आणि डॉक्टर शिवाय बरेच कोर्स आहेत, ते माहिती पाहिजेत. आणि बऱ्याचदा चिंटूला करायचे असते सी ए, पण चिंटूचे बाबा बोलणार की तू इंजिनिअरिंग कर बाबा. तर त्यांना असं नको ना वाटायला की कुठला तो सी ए कोर्स बरं, दोनच तर अक्षर आले त्यामध्ये. म्हणजे काय असते ना, पालकांनासुद्धा खूप जास्त टेन्शन असते. म्हणून मी या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला सगळ्या कोर्सेसची माहिती देणार आहे, जे की तुम्हाला समजून जातील, वेगवेगळे कोर्सचे मार्गदर्शन मिळेल आणि त्याची माहिती आणि तुमचा होमवर्क तुमचे करिअर घडवेल. म्हणजेच मुलांनी आणि पालकांनी एकत्रित प्लॅनिंग कसे करावे हे ठरेल. खरं तर काय, पालकांचा दृष्टिकोन आणि मुलांच्या आवडीनिवडी यांचा समतोल कसा साधायचा यावरती मार्गदर्शन. करिअर निवडताना मुलं आणि पालक यांची भूमिका काय असावी?
स्वप्न मुलांची पण पाठिंबा पालकांचा. मुलांनी आपल्या आवडीनिवडी, ध्येय पालकांशी मोकळेपणाने कसे शेअर करावे? तुमच्या मुलांसोबत त्यांच्या यशाचा प्रवास अधिक सोपा आणि आनंदी कसे करता येणार हे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सांगणार आहे. आता तुम्ही बोलणार सी ए तर मला माहिती आहे बाबा. अरे हो, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी तर हे उपयोगाचं ठरेल ना, किंवा तुम्ही हा व्हिडिओ त्यांना शेअर करू शकता. आता आपण दुसरा टॉपिक काय असणार तर करिअर. काही लोक हे I A S, engineering, doctor यापैकी काहीतरी केले पाहिजे याच्या दबावाखाली असतात, पण तुमचे मन काहीतरी तुम्हाला वेगळे बोलत असते, पण नक्की काय करायचे ते समजत नसते. किंवा सपोज तुम्हाला यूट्यूबर व्हायचं आहे पण सगळ्यांना सांगायला घाबरता. मग चला तर तुम्ही या यूट्यूब चॅनलवरती आलात म्हणजे योग्य टाईम योग्य ठिकाणी आला आहात, कारण यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला करिअरचे नवीन नवीन ऑप्शन्स मिळणार आहेत या प्लॅटफॉर्मवरती. शेवटी काय, तुमची आवड तुमचे करिअर घडवणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा आपला टॉपिक असेल मोटिवेशन, म्हणजेच आत्मविश्वास, जिद्द. इथे आपण बोलणार आहोत करिअर, एज्युकेशन आणि सर्वात महत्त्वाचे त्यासाठी लागणारे मोटिवेशन म्हणजेच तुमची जिद्द, म्हणजेच आत्मविश्वास. तुमच्या मनात असा कधी विचार आला का हो की माझे आयुष्य नेमके कुठे चाललंय किंवा माझं स्वप्न पूर्ण करायला मी खरं सक्षम आहे का? तर होय, तुम्ही सक्षम आहात, कारण तुमचे भविष्य तुमच्याच हातात असते. तर मंडळी, स्वप्न पाहणं हा पहिला आणि महत्त्वाचा टप्पा आहे, पण स्वप्न पाहताना घाबरू नका. असे वाटेल तुम्हाला किंवा लोक आजूबाजूची असे बोलतील सुद्धा, अरे हे खूप अवघड आहे, तुला नाही जमणार. पण शेवटी मोठे स्वप्न पाहणं आणि त्यासाठी मेहनत करणे हे तुमच्याच हातात आहे ना. स्वप्न मोठे पहा, कारण तेच तुम्हाला मोठं बनवतं. अपयशाची भीती तुम्हाला यशापासून दूर नेऊ शकते, पण खरं तर अपयश म्हणजे अडथळा नाही, ती एक शिकवण असते. चला तर मग आपण इथे शिक्षण, करिअर आणि त्यासाठी लागणाऱ्या वेळच्या वेळचे मोटिवेशन अशा बऱ्याच टॉपिकवरती बोलणार आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मी जितके जमेल तितके मराठी भाषेत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आता कसे होते ना, गावाकडची हुशार मुलं शहरात शिकायला येतात, पण कॉन्फिडन्स हा इंग्रजीच्या अडचणीमुळे कमी होतो. म्हणून मी या यूट्यूब चॅनलवरती मराठी प्लस इंग्लिश जमेल तितके दोन्ही भाषांचा वापर करणार आहे. भाषा कधी अडथळा ठरू देऊ नका. भाषा फक्त हा संवादाचं साधन असतं.
मग चला तर अशाच नवीन नवीन गोष्टी शिकूयात, तुमचे स्वप्न पूर्ण करूया, तुमचा कॉन्फिडन्स वाढवूया आणि एकत्र यशाकडे वाटचाल करूया. पण हे सगळे तेव्हाच होणार आहे जेव्हा तुम्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल आणि बेल आयकॉनवरती क्लिक कराल. याच्याने काय होईल, मी जे काही यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येऊन पोहोचतील. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात, नक्की बोलूया. तोपर्यंत thank you so much for watching this video. मनापासून धन्यवाद. टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र.